कर्जत खालापूर विधानसभेचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावर अपक्ष उमेदवारांनी केलेल्या आरोपाबद्दल खरपूस समाचार घेण्यासाठी पत्रकार परिषद घेऊन या मतदारसंघात केलेला विकास हा आमचा निवडणूक अहवाल स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. त्या संदर्भात आम्हाला सांगण्याची गरज नसल्याची शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. यावेळी राजेश लाड, सुरेश भाऊंना कसा अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी राजकीय खच्चीकरण करण्याचे काम केलेले आहे याचा उल्लेख करून ज्यांनी राजकारणात आणले त्यांनाच दगा देण्याचे काम सुधाकर घारे यांनी केलं, त्यांना यावेळी मतदार निश्चितच पराभव करतील अशी भावना त्यांनी व्यक्त केली. RPI गटाचे नरेंद्र गायकवाड, भाजपचे सुनील गोगाटे यांनी सुद्धा महेंद्र शेठ थोरवे यांच्या भरीव कामाचे कौतुक केलेले आहे. आमच्या पार्टीच्या वतीनं त्यांना पाठिंबा असल्याचे स्पष्टपणे सांगितले. या पत्रकार परिषदेत सुनील पाटील, भाई शिंदे, भाई गायकर, राहुल डाळिंबकर, वसंत भोईर तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना न्याय मिळवून देण्याचे काम केले जाईल व आम्ही सतत पाठबळ देऊन संघर्ष करीत आहोत असे स्पष्ट सांगितले आहे.
आणि 2.5 वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी विशेषतः सर्व समाजासाठी अल्पसंख्याक, SC, ST सर्व स्तरामध्ये जो तालुक्याला सर्वांगीण विकास पाहिजे होता तो विकास जवळपास 2900 कोटीच्या आसपास या मतदारसंघामध्ये विकास निधी आणला. तो विकास निधी आणत असताना शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असतील, अल्पसंख्याक असेल, आदिवासी असतील, सगळ्यांनाच या योजनेचा लाभ मिळण्यासाठी या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये विशेषतः सर्वांना सेवा देण्याचं काम या ठिकाणी केले आहे. आमदार महेंद्र थोरवेंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगलं काम चालू आहे. राज्य शासन चांगलं काम करतंय आणि जनता जो चांगलं काम करते, जे विकास करतात त्यांच्याच पाठीमागे येतात. आता बघा, जे दोन विरोधी पक्षामधले जे उभे आहेत, अपक्ष उभे आहेत, त्यांच्याकडे कुठलं विजन नाहीये, त्यांच्याकडे कुठली दूरदृष्टी नाहीये आणि त्यांनी कुठलंही ह्या मतदारसंघामध्ये असं कुठलं काम केलेलं त्यांच्याकडे दाखवण्यासारखं काहीच नाही. मग आता कुठल्या ना कुठल्या कारणाने त्यांच्यावरती, आमदार साहेबांच्यावरती टीका करायची आणि जनतेचं, मतदारांचं लक्ष विचलित करायचं, हा एकमेव त्यांचा हा कार्यक्रम आहे. आणि मग हा अहवाल आहे, त्यांनी जर हा पाहितला तर मी अपक्ष उमेदवार ह्या रायगड जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आहेत, जिल्हा परिषद त्यांनी लढवली होती, उपाध्यक्ष पद उरलं. त्यांनी जरा त्यांच्या जिल्हा परिषदच्या 2.5 वर्षाच्या कालखंडामधला पत्रकार साहेबांनी त्यांना विचारावं, जर अहवाल मागितला तर त्यांच्याकडनं जो जो अहवाल मागा की प्रकर्षाने ह्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून कुठलं असं भरीव काम झालं की स्वतःची सत्यनारायणाची पूजा असेल, गावकीची पूजा असेल, त्या पूजामध्ये जमवलेली गर्दी, जमवलेली माणसं, ती काय कार्ड वाटल्यानंतर सगळ्यांना वाटल्यानंतर सगळ्याच पक्षाची येतात जातात. काय पद्धतीचा विकास झाला, कुठला विकास झाला? कारण जर आपण चौकशी जर केली तर खाजगीमध्ये सार्वजनिक ठिकाणी आमदार साहेबांचाच बोलबाला आहे.
त्या कालावधीमध्ये अपक्ष उमेदवार जो मुद्दा मांडतात की आदरणीय लाड साहेबांनी त्या ठिकाणी सर्व काही केलं, ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस आमचा संघर्ष महेंद्र शेठ यांच्याबरोबर होता, त्यावेळेस तुम्ही सुद्धा लाड साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कार्यरत होतात. लाड साहेबांचे जे काही उपकार आहेत मी या ठिकाणी सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही, परंतु ज्या लाड साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं, बोट धरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली, त्या लाड साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात, अदृश्य शक्तीच्या बळावरती तुम्ही कसे नाचलात आणि कर्जत खालापूरमधल्या बोटावर मोजण्या एवढ्या जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते, त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावरती तुम्ही लाड साहेबांना राजकारणामधून कुठेतरी हद्दपार करण्याचा केविलवाणा आणि घाणेरडा प्रयत्न केला. लाड साहेबांची घरातील व्यक्ती म्हणून नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस, तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून सर्व घटनांचा मी जवळचा साक्षीदार आहे. आपण ज्या पद्धतीनं सारं घाणेरडं राजकारण केलं, आपण वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडले. कोंढाणे धरणाच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी मुद्दा मांडला. आदरणीय लाड साहेबांचा कळवळा तुम्हाला तुम्ही गळा आत्ता काढला निवडणुकीच्या तोंडावर. लाड साहेबांची तुम्हाला तुमच्या निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची भूमिका असावी म्हणून तुम्ही आता लाड साहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी करता. प्रत्यक्षात लाड साहेबांच्या अपरोक्ष 2019च्या पराभवानंतर जो काही कालावधी गेला, लाड साहेब ज्यावेळेस पूर्णतः त्या ठिकाणी त्या पराभवानंतर त्या ठिकाणी खचले होते, त्या लाड साहेबांनी तुम्हाला उभं केलं. ज्या कार्यकर्त्यांसाठी लाड साहेबांनी त्यांच्या आयुष्यातली सारी पुंजी लावली, प्रसंगी आयुष्यातले सारी कमाई असेल, आयुष्यातले साऱ्या वडिलोपार्जित जागा जमिनी असतील, या साऱ्या विकून तुमच्या कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी लाड साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय. तुम्ही सुद्धा अपक्ष उमेदवारांनी याची सुद्धा जाणीव ठेवावी. 2014 पूर्वी 2014ला आपला राजकीय जन्म झाला. 20-25 वर्ष 1999 पासून पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काडीच मात्र संबंध, परंतु भाऊंच्या पासून जे प्रामाणिक कार्यकर्ते, ज्या कार्यकर्त्यांसाठी भाऊंनी त्यांचं आयुष्य वेचलं, घरदार जागा जमीन साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्या पणास लावल्या, त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दूर करण्याचं पाप, भाऊंपासून दूर करण्याचं पाप या अपक्ष उमेदवारांनी केलंय. हे असं मी जाहीररित्या जबाबदारीनं सांगतो. मी जे काही सांगतो याच्यामध्ये राजकीय हेतूने कुठला आरोप करत नाही. जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती या व्यासपीठावरच्या मंडळीला चव्हाण साहेब आपण एकत्र काम केलंय. चव्हाण साहेब आपल्याला साऱ्यांना कल्पना असेल की जे आम्ही सारं बघितलंय, डोळ्याने पाहिलंय ते या ठिकाणी अवगत करतोय. आणि कोंढाणा धरणाच्या बाबतीत सुद्धा भाऊंनी त्या ठिकाणी कोंढाणे धरण हे भाऊंचं एक स्वप्न होतं. सुनीलजी, आपल्याला कल्पना असेल, आपण त्याचे साक्षीदार होतात की काही करून कोंढाणे धरण आपल्या तालुक्यासाठी अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे. भविष्यामध्ये कर्जत खालापूरमध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भेडसावणार आहे. वीज प्रकल्प जो टाटाचा आहे ते पाणी किती दिवस आपल्याला त्या ठिकाणी विजेतनं त्या ठिकाणी मिळेल याची शाश्वती नाही. भविष्याच्या दृष्टीनं कोंढाण्यासारखा डॅम जर झाला, तालुक्यातला 80% भूभाग हा पाण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांना उपयोगी पडू शकतो. आणि भाऊंनी मनामध्ये ध्येय ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय नामदार पृथ्वीराजजी चव्हाण साहेब यांच्या सोबत चर्चा करून त्यावेळेस संतोष शेठ आपण त्या ठिकाणी लिडिंग करत होतात. विरोधी अपक्ष आमदारांचा काडी मात्र संबंध नव्हता. त्या ठिकाणी संतोष शेठ असतील, सर्व सुनीलजी असतील, सर्वच त्या ठिकाणी सहकारी वासरे कोंडाचे सर्व कार्यकर्ते पायी दिंडे रणरणत्या उन्हामध्ये, एप्रिल मेच्या रणरणत्या उन्हामध्ये पायी दिंडे मुंबईपर्यंत नेली. त्यावेळेस सुद्धा भाऊंना अनेकांनी सांगितलं, कशाला तुम्ही जीवाचा नुसता आकांत करता, व्हायचं ते धरण होईल, तुमची तब्येत बरी नसते, तुम्ही कशाला उगाच नुसती पायपीट करता. परंतु भाऊंच्या मनामध्ये हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. भाऊंनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काही मूलभूत गोष्टी जपलेल्या आहेत. हा प्रकल्प व्हावा, या प्रकल्पातून आपला तालुका सुजलाम सुफलाम व्हावा ही प्रामाणिक उदात्त भावना मनात ठेवून त्या ठिकाणी प्रकल्पाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी भाऊ आजपर्यंत त्या ठिकाणी सक्रिय राहिले, कार्यरत राहिले. उलट पक्षी कोंढाणे धरणाच्या बाबतीमध्ये तुमचं ते धरण व्हावं हे कशासाठी व्हावं, अपक्ष उमेदवारांची भावना काय, ज्या जमिनी आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी कोंढाणे धरणामध्ये त्या ठिकाणी गेल्या आहेत, त्या जमिनींच्या मोबदला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आदिवासी बांधवांना मिळणार होता, त्या आदिवासींच्या जमिनी आदिवासींच्या खात्यावर जे पैसे आले ते कोणकोणत्या माध्यमातून विड्रॉ झालेत याचा सुद्धा विचार अपक्ष उमेदवारांनी करावा. प्रचंड मोठी रकमेची घालमेल आणि प्रचंड मोठा घोळ त्या आदिवासींच्या जमिनींच्या पैशामध्ये आहे. अनेक आदिवासी बांधव आज सुद्धा खाजगीत मारून मुटकून बिचारे त्यांच्या सोबत असतील, परंतु प्रचंड मोठा आर्थिक तोटा एकीकडे आदिवासी बांधवांचा कळवळा आणायचा, आदिवासी बांधवांचं वीज तारणार आहे असं कुठेतरी आव आणायचा आणि मात्र त्याच आदिवासी बांधवांना बेघर करायचा, त्यांच्या हक्काच्या जमिनी त्या धरणामध्ये गेल्यात 4 पट जो काही मोबदला रेडी रेकनरचा मिळालाय त्या पैशावर डोळा ठेवून तुम्ही आदिवासींना एकत्रित केलं, आदिवासींची आंदोलनं त्या ठिकाणी केली आणि गरीब माझा आदिवासी समाज त्याला भुलला, कुठेतरी तो त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी गोष्टी लक्षात आल्या नाही. प्रचंड मोठ्या रकमेची उलाढाल त्या ठिकाणी झाली आणि तोच पैसा जे प्रामाणिक कार्यकर्ते तालुक्यामध्ये भाऊंनी जपले होते त्या कार्यकर्त्यांना दूर करण्यासाठी त्याच पैशाचा वापर केला गेला. आजही ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचा सारा आर्थिक जो काही डोलारा उभा केला जातोय, लाखोंचे करोडोंचे जे काही सगळ्या गोष्टी केल्या जातात त्या सगळ्या पैशाचा स्रोत त्या आदिवासींच्या जमिनीतला पैसा आहे, हे मी आवर्जूनपणाने सांगेन.
खरं तर कुठल्याही माणसाने काम करत असताना मी काय केलं, माझं उद्देश काय हे सांगितलं गेलं पाहिजे. परंतु हे अपक्ष उमेदवार जे आहेत खरं तर त्यांना बोलण्याचा अधिकार सुद्धा नाही या गोष्टीवरती. महायुतीमध्ये त्यांचे सर्वोच्च नेते अजित पवार साहेब आहेत. हा टेक्निकली मुद्दा दाखवून पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देऊन ते लढत आहेत. ही तर एक प्रकारे युती धर्माची केलेली गद्दारी आहे. आणि आज ते मतांचा जोगवा मागत फिरत आहेत. कुठल्या जीवावर मागत आहे? जसं आता राजकीय जीवनाचा त्यांचा उल्लेख केला काल, मी दोनच विषयावर त्याच्यातल्या बोलणार आहे, काही विकास कामांची आणि पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँकच्या संदर्भात त्यांनी जो काही त्या दिवशी हे सांगितलं की आम्ही काही पाठपुरावा केला, तर पेण कोऑपरेटिव्ह बँकच्या संदर्भात सांगायचं, कुठल्या दिवशी बँक बुडाली, कुठल्या दिवशी काय आंदोलन झालं, किती ठेवीदार आहेत, किती पैसे आहेत, आज सुद्धा इथून इमिजिएट कॉल करा, त्यांनी तोंडपाठ जर सांगितलं तर मी राजकीय जीवनातून संन्यास घेईन, कारण यांचा कधी सहभागच नव्हता. बँक 23 सप्टेंबर 2010ला पहिली बँकरप्ट झाली आणि पेण कोऑपरेटिव्ह जे नावाचं जिथे त्याचं हेडक्वार्टर आहे तिथे सुद्धा संघर्ष निर्माण झाला नाही, एवढा मोठा संघर्ष कर्जतमध्ये निर्माण झाला. ही गोष्ट आहे 2010 सालची. जसं राजेशजी म्हणाले त्यावेळेला आपण राजकीय व्यासपीठावर कुठे होता, आपला उदय सुद्धा राजकीय झालेला नव्हता. पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँक हा विषय तुमच्या ध्यानी मनी पण नव्हता आणि आजही नाहीये. फक्त त्याचा राजकीय वापर कसा करायचा या उद्देशाने तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये बोला. अहो, तुम्ही राजकीय जीवनामध्ये 14 नंतर आलात, 17 ते 22 जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होतात, अजून काही सभापती पद असतील. या कारकिर्दीत या तुम्हाला लोकांची कधी आठवण आली? आज निवडणुकीच्या तोंडावर का आठवण आली तुम्ही सांगा. परंतु अशा माध्यमातून जेव्हा ही बँक बुडाली त्यावेळेची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे खोटं श्रेयवादाकरता पेण कोऑपरेटिव्ह बँकेचे जे इथे ठेवीदार मतदार आहेत त्यांना काहीतरी प्रलोभित करायचं, मीच पाठपुरावा करता, हा धादांत खोटारडेपणा आहे. आज त्याला राजकीय लढ्याकरता आमदार साहेबांनी तज्ज्ञ वकील दिला, त्याकरता पैसे त्यांना ते लक्षात आल्यानंतर म्हणून तर काल येऊन पुन्हा समितीने सांगितलं ना की बाबा आमदार साहेबांनी आम्हाला मदत केली. ज्या ज्या कर्जत खालापूर मधली सुज्ञ जनता त्यांच्या धनुष्यबाण या बटनासमोरील चिन्ह दाबून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करेल. आम्हा सर्वांना आत्मविश्वास आहे. आम्ही टीम ते 20 तारखेला संध्याकाळी वोटिंग 20 वर अहोरात्र काम करू आणि मला विश्वास आहे गेल्या वेळच्या मार्जिनपेक्षा जास्त मार्जिननी महेंद्र शेठ थोरवे विजयी होतील.